नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सोलापूर येथे पांढऱ्या कांद्याची आवक झाली होती बारा हजार पाचशे सतरा क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये असे होते सोलापूर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.